श्रद्धांजली अर्पण. सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी 21 पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहेत. सर्वांना विनंती आहे, इतर मान्यवरांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब आदरणीय दादांना अर्पण करतील. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस. त्यानंतर आपल्या लाडक्या नेत्यांना अंजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब. सध्या देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री. आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप देतात. यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब. सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत.
सगळ्यांना विनंती आहे की आपण प्लीज जागेवर बसा. आपल्याला सूचना दिल्यानंतर उभं राहायचंय. सध्या जागेवर बसा. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. यानंतर राहुलजी नार्वेकर. विधानसभेचे स्पीकर राहुलजी नार्वेकर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर राहुलजी नार्वेकर.
कोण नाचतो रे माझ्या?
केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव. यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ, तसेच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ.
तसेच सन्माननीय खासदार छत्रपती चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यानंतर सन्माननीय भुजबळ साहेब. आंध्र प्रदेशचे सन्माननीय शिक्षण मंत्री नारा लोकेश, आपसे विनती है. सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यानंतर हसनजी मुश्रीफ. आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करतात. यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, प्लीज महाराष्ट्रभरातून दादांच्या प्रेमापोटी आलेला आहात. नीरजजी यांना पुढे यायचं आहे. प्लीज इथले सगळे उभे असणारे प्लीज समोरून बसायला सुरुवात करा. प्लीज पोलिसांना सहकार्य करा, फक्त थोडा वेळ प्लीज सहकार्य करा. श्रद्धांजली. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज श्रद्धांजली अर्पण करण्यास.